नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र मानिनी आणि जीवा हे गिफ्ट पॅक करत असतात, तेव्हा जीवा मात्र हसत असतो. तेव्हा म्हणतो की तुला तर बाबांची सवय लागली आहे. तर ती म्हणते गप रे, हे असं करावं लागतं, आपल्या घरातलं पहिलं लग्न आहे आणि तुझ्या बाबांसाठी सगळी मोठी मंडळी इथे येत आहे आणि इथे गावामध्ये सगळ्या रीतीभाती पाळाव्या लागतात, कुणाचं काय राहिलं नको अशी फक्त भीती वाटत असते. तर जीवा म्हणतो तू नको टेन्शन घेऊ, इतक्या धूमधडाक्यात लग्न लावतोय आपण दादाचं, आपलं अख्खं नाव काढणार आहे बघ. तर मानिनी म्हणते लग्न तर छान होईलच बघ आणि यानंतर तुझा नंबर आहे बघ बरं का, विसरू नको. तर तेवढ्यात मात्र तिथे खिडकीत काव्य येते आणि आता जीवा मात्र काव्याकडे बघतो आणि लगेच आईला म्हणतो मी तर तयार आहे, तुला फक्त कशी मुलगी हवी आहे तेवढं सांग. तर आता इकडे काव्या लाजते. तर लगेचच मानिनी म्हणते तुझे एकूण पराक्रम बघता तुला सरळ करण्यासारखी नंदिनीसारखी एखादी मुलगी लागेल बघ. तर तेव्हा जीवा म्हणतो नंदिनीसारखी? लगेच जीवा म्हणतो नको ग, नंदिनी गोडा मसाला आहे, तू माझ्यासाठी ना असा झणझणीत वगैरे मसाला असा बघ, आपल्या घराला असा एक फ्लेवर येईल असा. तर तेव्हा इकडं काव्य हसते आणि मानिनी म्हणते बापरे, ही अशी मुलगी शोधणं म्हणजे जरा अवघड जाईल बरं का माझ्यासाठी. तर आता जीवा म्हणतो नाही नाही अवघड काही नाही आहे, मिळेल अशी मुलगी मिळेल. तर आता पिहू म्हणते तुला मामांनी बोलवलं आहे. तर आता मानिनी म्हणते हो तू जरा मदत कर. आणि तेवढा जीवा पिहूला आवाज देतो आणि म्हणतो बापरे केवढे गिफ्ट्स आहे बघ, तू दमून जाशील ग, मी करतो सगळं, तू जा बरं का, जा मस्त खेळ. तर पिहू हसते आणि आता तिचं लक्ष परत जात असतं की जीवा दादा इकडे तिकडे बघतो आहे म्हणून ती पण खिडकीत बघू लागते. तर तिला खिडकीत कोणीतरी उभं असल्याचं दिसतं आणि तिच्या लक्षात येतं की तिथे काव्याच आहे. त्यामुळे आता ती जीवाकडे बघते आणि म्हणते बरोबर आहे, म्हणजे तू आता एकट्याने करशील आणि माझी काय गरज आहे ना तुला, मी जाते हं, बाय बाय असं म्हणून ती दोघांकडे बघत बघत जाते. तेव्हा जीवा म्हणतो ही अशी का बोलली. इकडे मानिनी खूप मूड खराब करत असते की काय गं अशी करते तू, माझं सगळं मेकअप उतरवते आहे. तेव्हा आता ती म्हणते की अगं आत्ता दागिने काढ, पण आता नंतर तू पुन्हा घाल बरं का. तर आता ती म्हणते की चल मग आता मंडपात जाऊया. तर तिची आई म्हणते तू यायचं नाही मंडपामध्ये. तर रम्या म्हणते तू काय यायचं नाहीये मंडपामध्ये, तू असं का म्हणते आहे आई. तर लगेच म्हणते आई तू नक्की माझं लग्न लावून देणार आहे ना पार्थ बरोबर, तुझं वागणं खूप खटकतं आहे मला, दागिने कमी कर, लोकांच्या नजरेत येऊ नको, मंडपात यायचं नाही, तुझ्या डोक्यात नक्की तरी काय चाललंय. तर लगेच वसुंधरा म्हणते जे चाललं आहे ना त्याने तुझंच भलं होणार आहे.
मी जे काही करते आहे ना रम्या, ते तुझ्याच सुखासाठी करते बाळा. तर त्यामुळे मी शब्द देते, तू काळजी करू नको अजिबात. ज्यांनी तुला छळलं आहे ना, तुझा अपमान केला आहे ना, तेच आहे आज आहे ना तुला मागणी घालतील, डोक्यावर घेतील बघ, मी सांगते तुला. आणि हे ऐकून मात्र आता इकडे रम्या प्रचंड खुश होते. तेव्हा पुढे ती म्हणते, बघ आता मी जे सांगते ना ते ऐक, शांतपणे आपल्या गाडीत जाऊन बस आणि वेळ आली ना की मी स्वतः तुला बोलवेल. त्यामुळे तू आता बाकी प्रश्न विचारू नको आणि जाऊन गाडीमध्ये बस. तर तेव्हा आता आधी रम्या तयार नसते, पण आता आईने समजवल्यामुळे ती जाते आणि गाडीमध्ये जाऊन बसते. इकडे मात्र आता ती गाडीच्या दिशेने जायला निघालेली असते, परंतु आता वसुंधराच्या मनामध्ये अनेक विचार असतात. तेवढ्यात ती फोन करू लागते आणि आता फोन लावून मात्र ती दीपकशी बोलते. तर तेव्हा दीपक म्हणतो, मी कधीपासून तुमच्या फोनची वाट बघतो आहे. तर तेव्हा आता लगेचच ती म्हणते की आज दोन लग्न होणार आहे, पार्थ आणि रम्या आणि दुसरं म्हणजे नंदिनी आणि दीपक. आणि हे ऐकून दीपकला मात्र प्रचंड आनंद होतो. काय सांगताय तुम्ही, हे होईल का, असं म्हणून तो खूप खुश होतो. हे होणार कसं? तर तेव्हा मात्र वसुंधरा म्हणते, सांगते आता थोड्याच वेळात आहे ना नंदिनी पूजेला बसेल, तेव्हा काव्य असेल तिच्याबरोबर, मी काहीतरी कारण काढून काव्याला बाहेर काढेल आणि मात्र तू एक काम कर, नंदिनी खोलीत एकटीच असेल तेव्हा मात्र मी तुला फोन करेल, मग तू आणि तुझ्या साथीदारांनी खोलीत जाऊन तिला बेशुद्ध करायचं आणि तिला इथून घेऊन जायचं. हे सांगितल्यावर मात्र दीपक खूप खुश होतो. त्यानंतर मात्र ती म्हणते, तू इथून तिला घेऊन गेल्यावर तिच्या गळ्यात मंगळसूत्र घाल आणि इथे माझी रम्या मात्र पार्थबरोबर सप्तपदी घेईल, असं म्हणून दोघेही खूप खुश होतात. इकडे दीपक म्हणतो, खूप मस्त प्लॅन आहे. तर तेव्हा दीपक म्हणतो, आज नंदिनीला माझं होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. इकडे मात्र दोघांचं बोलणं झाल्यावर आता ते फोन ठेवतात आणि आता खूपच हसत असतात, कारण त्यांना फारच आनंद झालेला असतो. दुसरीकडे जीवा मात्र रूमला दरवाजा लावतो आणि त्यानंतर आता पटकन काव्याला खिडकीतून आत घेतो, पटकन आत ये, पटकन आत ये असं म्हणतो. तेव्हा ती म्हणते, काय चाललंय तुझं? तर आता जीवा म्हणतो, तू आज खूपच गोड दिसते आहे. तेव्हा काव्या त्याच्याकडे बघते आणि हसते, हो का, असं म्हणते आणि पुढे म्हणते, पण उपयोग काय? तर तेव्हा आता लगेचच तुला गोड आवडत नाही असं म्हणला ना तू, तुला काय पाहिजे, झणझणीत मसाला पाहिजे ना, मग कसं पाहिजे? तर आता लगेचच जीवा म्हणतो की आत्ताच आई म्हटली ना की दादानंतर तुझाच नंबर आहे म्हटल्यावर आताच आपण उरकून टाकूया का, खर्च वगैरे वाचेल. तर लगेचच आता काव्या म्हणते, नाही नाही, मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या आयडियांना ह्या ब्रेक द्या बरं का थोडा वेळ. आणि असं म्हणून आता त्याला शांत करायला लावते. तेव्हा मात्र तो म्हणतो, किती ब्रेक द्यायचा, आणि आज मी जे काही बोलतो आहे ना ते खूप मनापासून बोलतो आहे, सांगून टाकूया का सगळ्यांना आपल्याबद्दल? आनंदी वातावरण आहे आणि वातावरण जेव्हा आनंदी असतं ना ते तेव्हाच आपण आपल्या मनातली गोष्ट सांगायची असते.
आणि तुझ्या बाबांसारखा आनंदी माणूस दुसरा कोणीच नाही आहे. तेव्हा मी तुझ्या बाबांकडे जाऊन तुझा हात मागतो आणि ते लगेचच एका पायावर तयार होतील. आणि तेव्हा लगेचच काव्या म्हणते, तू तुझ्या पायावर कधी उभा राहील ते मला सांग, तेच ठरलं आहे ना आपलं. तर लगेच आता लगेचच पुढे जीवा म्हणतो, आपण लाख ठरवू पण आयुष्य आहे ना त्याचं त्याचं डिसिजन घेत असतं बरं का. तर तेव्हा आता काव्या पुन्हा त्याच्याकडे बघून हसू लागते. पुढे जीवा म्हणतो, एक काम करूया आपण, सोपा उपाय आहे. आणि असं म्हणून आता मोबाईल चालू करतो आणि त्यानंतर मात्र मी काय म्हणतो ना ते ऐकतो एकदा. आणि असं म्हणून आता तो सेल्फी काढायला घेतो तेव्हा काव्या नकार देते. तेव्हा ती म्हणते की कोणीतरी बघत बघेल तर तेव्हा तो म्हणतो कोणी बघत नाही, एक छान सेल्फी घेऊ आपण. आणि वन मोर वन मोर म्हणत असतो, परंतु आता ती म्हणत असते नको कोणीतरी बघेल रे, परंतु तरीही तो तिच्यासोबत सेल्फी घेतो आणि बास आता कोणीतरी येईल असं म्हणून ती त्याला शांत व्हायला लावते. आणि आता आपला सेल्फी तुझ्या बाबांना पाठवतो असं म्हणून तो तिला घाबरवतो. तेव्हा ती तिच्या हातातनं मोबाईल घेते आणि म्हणते अजिबात नाही, तू काहीतरी उद्योग करशील त्यामुळे मला नाही तुझ्यावर भरोसा. तर तेव्हा आता लगेचच जीवा म्हणतो सेंड तर नाही ना झाला. तर आता काव्या अजूनच घाबरते आणि त्याला मारू लागते. इकडे जीवा मात्र अजूनच तिची मश्करी उडवतोय. तेव्हा मात्र आता इकडे काव्या म्हणते काय आहे रे तुझं, तू नुसतं असं एवढं मला टेन्शन देतो. तेव्हा लगेच जीवा म्हणतो काय होतं गं त्याला, पाठवला तर पाठवला, जे उद्या कळायचं आहे ते आज कळेल. तेव्हा आता अजूनच काव्या चिडते आणि म्हणते जा तू माझ्याशी बोलू नको अजून. आणि आता पुन्हा तिला बायको असा आवाज देतो आणि पुन्हा नेहमीप्रमाणे तिला फ्लँकीस देतो, परंतु ती ती एक्सेप्ट करत नाही आणि पुन्हा तो ती रिटर्न घेतो. आणि त्यानंतर मात्र आता क्रमांक मोजायला लागतो. त्यानंतर मात्र आता बारा हजार झाले, राऊंड फिगर झाले असं म्हणू लागतो. तर त्यानंतर मोबाईल मागू लागतो, परंतु मोबाईल ती देत नाही. तर लगेचच ती म्हणते माझ्या बाबांना फोन पाठवतोय ना तू, तर आता बघ तुला फोन वगैरे काय मिळणार नाही, त्यामुळे आता लग्न झाल्यावरच तुझा तुला फोन देणार आहे मी, असं म्हणून त्याचा फोन घेऊन जाते. आणि इकडे मात्र आता जीवा म्हणतो माझा फोन घेऊन गेले, आता काय करू. दुसरीकडे मात्र आता लग्नाची तयारी सुरू झालेली असते आणि इकडे आता मुलं लहान मुलं खेळत असतात. दुसरीकडे मात्र आता मुलं खेळताना त्यांच्या आईवडिलांचं लक्ष नसतं, त्यामुळे आता खेळता खेळता मुलं लाईटच्या स्विचकडे जातात आणि इकडे मात्र एका मुलीला तिथे करंट बसतो आणि ती शॉक लागून खाली कोसळते. त्यामुळे घरातील सगळेजण खूपच घाबरतात आणि काय झालं वगैरे विचारतात. तेव्हा जीवा धावत येतो, काय झालं काय झालं असं विचारल्यावर सगळेजण गोंधळ घालतात, पाणी द्या आणि असं म्हणून फारच टेन्शन घेतात. दुसरीकडे मात्र आता ती मुलगी उठत नाही आणि घरातील सगळेजण खूपच घाबरतात. हॉस्पिटल वगैरे आहे का?
तर तेव्हा मात्र आता तालुक्यात आहे आजी म्हणते. तर जीवा म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी नेतो तिला हॉस्पिटलमध्ये. आणि आता त्या लहान मुलीला घेऊन जीवा हॉस्पिटलला जातो. इकडे मात्र आता ती मुलगी पूर्णपणे बेशुद्ध झालेली असते, पण जीवा मात्र आता लगेचच त्या मुलीला घेऊन धाव घेतो हॉस्पिटलमध्ये, कारण खूपच इमर्जन्सी असते. आणि इकडे आता लगेचच सगळे घरातील धावपळ करू लागतात, काळजी घ्या. आणि आता लगेचच आजी म्हणते, अगदी लग्नाच्या वेळेसच अपशकुन व्हायचा होता का? तर आता सगळेजण आजीला शांती करतात की तुम्ही शांत राहा, टेन्शन नका घेऊ, असं काही नसतं. जीवा गेलाय ना तर ती मुलगी बरी होईल आणि येईल लवकर, काही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. आणि असं म्हणून आता सगळेजण आपापल्या कामाला लागतात. इकडे मात्र जीवा त्याचा फोन काव्याकडेच विसरून गेलेला असतो. हे मात्र काव्या म्हणते, अरे फोन राहिला माझ्याकडे, आता काय करू, त्याला गरज लागली तर. इकडे रम्या मात्र बाहेर आलेली असते आणि आई अजून कशी आली नाही मला बोलवायला, काय चाललं असेल आतमध्ये, मला काहीच कळत नाहीये, लग्न तर लागत नसेल ना? तर असं म्हणून ती काळजी करते. इकडे पुढे म्हणते की आई म्हणाली होती की पार्थ बरोबर माझंच लग्न लावणार आहे, आईवर तर माझा विश्वास आहे, ती नक्कीच हे लग्न मोडायच्या प्रयत्नामध्ये असेल, पण जर मुहूर्त टळून गेला तर काय करू, असं विचार ती करू लागते आणि तिला फार टेन्शन येतं. तेव्हा मात्र ती पुन्हा मनाशी म्हणते, मी आत जाऊन बघू का जरा, मला फार टेन्शन येत आहे. आणि तेव्हा मात्र ती आता आत जाण्यासाठी निघते आणि दुसरीकडे मात्र जीवा धावपळीतच बाहेर निघालेला असतो. इकडे नंदिनी मात्र फोनवर कोणाला तरी ॲड्रेस सांगत असते की कसं यायचं आहे, बोर्ड वगैरे लावलेला आहे असं ती सांगू लागते. इतक्यात तिची आई तिथे येते आणि तिला सांगते कोणाचा फोन होता. तर तेव्हा ती सांगते, अगं जाधव काकूंचा फोन होता, पत्ता विचारत होत्या. तर तेव्हा मात्र आता लगेचच आई म्हणते, आता थोडा वेळ फोन वगैरे बाजूला ठेव, गौरी हार पूजायला बसायचं आहे, चल आता. आणि असं म्हणून तिची समजूत घालते. त्यानंतर पुन्हा तिच्या गालावर हात ठेवते. नंदिनी, तू आमची पहिली लेक आहे, तुझ्या लग्नाची इतकी स्वप्न पाहिली होती आम्ही, इतकी हौस होती आणि आज ती पूर्ण होत आहे. हा दिवस आहे ना आमच्यासाठी खूप खास होता आणि तो एकदम भारी आम्हाला बनवायचा होता. आणि इथून पुढे तू आमची जरी असली ना तरी पण तू परक्याची होशील बघ, असं म्हणून पुन्हा दोघींच्या डोळ्यात पाणी येतं आणि सुखी राहा बाळा असं ती आता नंदिनीला म्हणू लागते. त्यानंतर नंदिनीही आईला जवळ घेते आणि त्यानंतर मात्र आता दोघीही पुन्हा रडू लागतात. दुसरीकडे मात्र आता खूपच इमोशनल झालेल्या असतात, म्हणून आता नंदिनी आता आईला शांत करते आणि आईसुद्धा नंदिनीचे डोळे पुसू लागते आणि आता रडायचं नाही असं बोलून दोघीही आपापल्या कामाला लागतात. दुसरीकडे आई म्हणते, चल आता निघूया, उशीर होतो, मोठ्यांचा आधी आशीर्वाद घे. तेव्हा मात्र आता आई नंदिनीला घेऊन जाते आणि नंदिनी मात्र विचारामध्येच आईच्या मागोमाग चालू लागते. दुसरीकडे आता विक्रम वसुंधराला घेऊन येतो. वसुंधरा म्हणते झालंय काय? तर तेव्हा मात्र आता तो म्हणतो थांब जरा, थोडा धीर धर, आम्हाला खूप बरं वाटतं आहे की तू मागचं सगळं विसरून या लग्नाला आली. तू आणि रम्यानी मनाचा जो काही मोठेपणा दाखवला आहे ना, त्यामुळे आमच्या मनावरचं सगळं दडपण गेलं आहे. तर तेव्हा मानिनी म्हणते आपण पार्थचं लग्न झालं ना की लगेचच रम्याच्या लग्नाचा विचार करूया. इकडे आता वसुंधरा मनाशी म्हणते हो बरोबर बोलते आहे, माझ्या मनात आहेच ते, असं म्हणून ती आता मनाशी तिचा प्लॅन ठरवत असते. तेव्हा मात्र आता मानिनी तिला म्हणते ताई आम्हा दोघांकडनं तुमच्यासाठी हे गिफ्ट. तेव्हा आता विक्रम म्हणतो की घे आई. तर आता लगेचच वसुंधरा म्हणते नको, पण ह्याची काय गरज आहे. तर आता लगेचच नाही म्हणू नका ताई असं म्हणून मानिनी तिला देते. त्यानंतर मात्र विक्रम म्हणतो आम तू आमच्यासाठी एवढं केलंस तर आम्ही एवढं नाही करणार का, घे घे. आणि तेव्हा मानिनी म्हणते थांबा मी घालते. तर विक्रम म्हणतो हो हो तूच घाल मानिनी. आणि असं म्हणून आता तिच्या गळ्यामध्ये ते हार घालू लागतात आणि इकडे वसुंधरा आणि दोघेही जण खूपच खुश असतात. हे मात्र आता तिथे जाणाऱ्या रम्याने बघितलेलं असतं आणि तिच्या मनामध्ये आता अजून शंका येते की आईचं नक्की काय चाललेलं आहे, आई घरामध्ये हार वगैरे का घालते आहे असा प्रश्न तिला पडतो. इकडे मात्र वसुंधरा खूपच खुश असते. दुसरीकडे मात्र आता तिच्या मनामध्ये प्लॅन असतो आणि ती म्हणत असते विक्रम मानिनी हार खूप छान आहे, मी पण तुमच्यासाठी एक छान गिफ्ट आणलेलं आहे. तर तेव्हा मात्र वसुंधरा म्हणते तुम्हाला नाही बरं का, तुमच्या सुनेला देणार आहे असं ती म्हणू लागते आशीर्वाद म्हणून. असं म्हणून आता लगेचच ती ती दोघांकडे बघते आणि तिघेजण खूप खुश होतात. इकडे रम्याला प्रचंड राग येत असतो, कारण रम्याला असं वाटतं की आई पुन्हा मला फसवते आहे का. दुसरीकडे नंदिनी मात्र रूममध्ये आलेली असते आणि आता ती गौरी हार पूजणारच असते, परंतु त्याआधी मोठ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी ती तिथपर्यंत पोचलेली असते. तिच्या मागोमाग पार्थसुद्धा आलेला असतो आणि आता पार्थला बघून तीही खूप खुश होते. त्यानंतर आता दोघेही मिळून घरच्यांचे आशीर्वाद घेऊ लागतात आणि हे बघून मात्र तिथे उभी असलेली वसुंधरा म्हणते की आपला पार्थ किती छान दिसतो आहे ना, कोणाची दृष्ट नको लागायला, असं म्हणून आता त्याचं कौतुक करू लागते, त्याची दृष्टही काढू लागते. इकडे हा प्रकार मात्र तिथे बाहेर उभी असलेली रम्या बघते आणि तिला खूपच राग येत असतो. तेव्हा वसुंधरा म्हणते तुला सांगते नंदिनी, पार्थ लहान होता ना इतका खोडा करायचा ना की काही विचारूच नको तू, आणि कोणाकडेच जायचा नाही, फक्त माझ्याकडेच यायचा. का माहिती आहे का तुला?
कारण मी याला कडेवर बसरून गाड्या दाखवत एक एक घास भरवायचे ना, म्हणून हा असा करायचा, बाकी कोणाकडेच जायचा नाही. आणि आता नंदिनीला हसू येतं. दुसरीकडे मात्र सगळेच जण फार हसतात. त्यानंतर मात्र आता लगेचच ती म्हणते की आता मात्र माझी जबाबदारी संपली बरं का, आता मात्र तुम्ही दोघांनी एकमेकांना घास भरवायचा. आणि इकडे मात्र रम्याला कळतच नसतं की आई नक्की अशी का वागते आहे, त्यामुळे तिच्या डोक्यामध्ये अनेक विचार येतात. दुसरीकडे वसुंधरा आता म्हणू लागते की पार्थला लहानाचं मोठं केलं नंदिनी, त्याला सुखी ठेव बरं का गं तू, असं म्हणू लागते आणि आता त्याला आशीर्वाद देऊ लागते. तर आता इकडे विक्रम आणि मानिनी पण खूपच खुश असतात आणि इकडे आता दोघेही जण वाकून वसुंधराचा आशीर्वाद घेतात. त्यानंतर मात्र वसुंधरा त्यांना आशीर्वाद देते, हे मात्र रम्या बघतच असते आणि तिचा राग अजूनच वाढत असतो. दुसरीकडे मात्र आता दोघेही जण आशीर्वाद सगळ्यांचा घेत असतात. पुढे वसुंधरा म्हणते सुखी राहा आणि हे लग्न निर्विघ्नपणे पार पडू दे, असा मात्र ती आशीर्वाद देते. त्यानंतर आता लगेचच सगळेजण खूप खुश होतात, परंतु असा आशीर्वाद आईने का दिला हे ऐकून मात्र रम्याला राग येतो आणि तिला लगेचच पहिलंच सगळं आठवतं की आईने सांगितलं होतं की मी सांगितलं तसंच कर, पण आता आई सगळं इथं वेगळंच करते आहे. तर लगेचच रम्या म्हणते की ती खोटं आहेस ग तू, तुझं खरं रूप आहे ना बघते आहे मी. ज्या लोकांनी तुझ्या मुलीचं सुख काढून घेतलं त्यांच्याकडनं तू सोन्याचा हार काय घेते आहेस, अगदी खोटारडी आई आहेस तू, असं म्हणून ती खूप दुःखी होती. मला म्हणाली बाहेर वाट बघत थांब, पार्थ बरोबर तुझं लग्न लावून देते आणि ज्या मुलीने माझं प्रेम हिसकावलं तिला तू आशीर्वाद देत बसली आहे, तू खूप खोटारडी आहे आई, असं ती मनाशी म्हणू लागते. इकडे मात्र आता वसुंधराच्या मनामध्ये रम्याचाच विषय असतो, परंतु रम्याच्या डोक्यामध्ये असं असतं की आता आईनीच मला फसवलं आहे की माझ्या स्वप्नाचं राख रांगोळी केली आहे, खड्ड्यात गेलं हे लग्न, असं म्हणून आता रम्या तिथून निघून जाते. तिकडे दौलत मामा सगळ्यांना बोलवायला येतो की चला लवकर गुरुजी आलेले आहे. आणि त्यानंतर आता एक एक जण बाहेर निघून जातं. इकडे नंदिनी आणि पार्थ हे दोघेच रूममध्ये असतात. त्यानंतर ते दोघेही एकमेकांकडे बघू लागतात आणि आता त्यानंतर एकमेकांशी बोलण्याचा प्रयत्न करू लागतात. त्यानंतर मात्र आता पार्थ म्हणू लागतो की तुम्हाला एक कॉम्प्लिमेंट द्यायचं होतं. आता नंदिनीला असते आणि त्याच्याकडे बघू लागते. त्यानंतर मात्र पार्थ म्हणतो आज आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात होणार आहे. आत्तापर्यंत माझ्याकडनं काही चुका झाल्या असेल किंवा काही दुखावलं असेल तुमच्याकडनं किंवा काही सांगायचं राहिलं असेल तर मला माफ करा बरं का. तर तेव्हा ती म्हणते अहो असं का म्हणता आहे. तर लगेचच तो म्हणतो मी रम्याबद्दल बोलतो आहे, खरं तर मी हे आधीच करायला हवं होतं पण जाऊ द्या आता बोलतो आहे. तेव्हा नंदिनी म्हणते जाऊ द्या, जे झालं ते झालं, आणि मी सगळं मागेच सोडून दिलं आहे, आता कशाला बोलायचं. तर आता लगेचच तो म्हणतो चांगली गोष्ट आहे, म्हणजे कसं आहे ना, यापुढे आपलं नवीन आयुष्य सुरू होईल ना, आपल्या मनात जे काही असेल ना ते आपण एकमेकांपासून काही लपवायला नको ना, म्हणून मी म्हणतो आहे. जे काय आहे ना आपल्या मनात ते आपण एकमेकांना सांगायलाच हवं. हे ऐकून मात्र आता नंदिनीच्या मनामध्ये विचार येतो की आपणही सांगायला हवं. आणि आता तिला दीपकच्या गोष्टी आठवतात आणि दीपकने तिला प्रपोज केलं होतं, त्यानंतर तिने दीपकला मारलं होतं, त्यानंतर आता दीपकने तिला वॉर्निंग दिली होती हे सुद्धा तिला आठवतं. त्यामुळे आता तिला फार टेन्शन येतं आणि ती त्याच विचारामध्ये असते. इकडे पार्थ मात्र नंदिनीला आवाज देऊ लागतो, तेव्हा मात्र तो म्हणतो की काही वेळातच आता नंदिनी पार्थ देशमुख होणार आहात ना तुम्ही, असा विचार करताय का तुम्ही? तर नंदिनी म्हणते नाही नाही तसं नाही. आणि असं म्हणून ती पुन्हा विचारामध्ये गुंतते. आणि इकडे आता पार्थला प्रश्न पडतो की काय झालं, या कसला विचार करता आहे. त्यानंतर नंदिनी आता पार्थकडे बघू लागते, परंतु आता पार्थलाही काहीच कळत नसतं. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता लगेचच इकडे गुरुजी म्हणतात की नवऱ्या मुलीला घेऊन या, तर तिची आई म्हणू लागते जा बाळा ताईला घेऊन ये. तर लगेचच काव्या म्हणते हो आले. आणि इकडे मात्र आता वसुंधरा दीपकला फोन करते की लवकर ये पटकन. त्यानंतर इकडे नंदिनी गौरीहार पूजत असते, तर दीपक आणि त्याचा मित्र येतो आणि तो नंदिनीला बेशुद्ध करून तिथून एका मॅटमध्ये गुंडाळून तो तिथून घेऊन जातो. तेवढ्यात तिथे काव्या येताना वसुंधराला दिसते, तर वसुंधरा पटकन रूममधनं गायब होते आणि काव्या रूममध्ये आल्यावर मात्र तिला कोणीही दिसत नाही. त्यामुळे मात्र आता ती खूप घाबरते आणि ताई कुठे गेली म्हणून ती शोधू लागते, परंतु नंदिनी मात्र तिला कुठेही दिसत नाही. आणि आता इकडे नंदिनी लग्नातून गायब झाल्यामुळे आता जीवाही लग्नामध्ये नसल्यामुळे पार्थ आणि काव्याचं नाईलाजाने लग्न होतं. आणि त्यानंतर आता जीवाला समजल्यावर तो नंदिनीला शोधून आणतो, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. आणि आता घरच्यांसाठी जीवाही नंदिनीसोबत लग्न करतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.